मेट्रोची चाचणी आज ठाण्यामध्ये झाली. मात्र या मेट्रोची काही वैशिष्ट्य देखील आहेत. BEMLचे 6 डब्यांचे ट्रेन सेट्स जे मेट्रो मार्ग 2अ आणि 7वर चालत आहेत, त्याच पद्धतीने या मार्गावर देखील सुविधा उपलब्ध होणार आहेत. आधुनिक train control and management system यासाठी अंगीकारण्यात आली आहे. प्रवासी आपत्कालीन संपर्क यंत्रणा, स्वयंचलित अग्निशमन शोध प्रणाली, अडथळा शोध उपकरण, आपत्कालीन परिस्थितीत बाहेर पडण्यासाठी दरवाजा, ऑनबोर्ड सार्वजनिक उद्घोषणा आणि माहिती प्रणाली, ऊर्जा बचत करणारी पुनरुत्पादक ब्रेकिंग प्रणाली या प्राधान्य विभागावर तांत्रिक आणि चाचणी धावांची सुरुवात करून MMRDA Thanekar आणि मुंबईकरांसाठी मेट्रो मार्ग क्रमांक 4 आणि 4अ कार्यान्वित करण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललं असल्याचं मेट्रोच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.